मित्रांनो, बजेट फ्रेंडली दावण दिसत आहे. चला एका एका घोड्याची किंमत बघूया. खूप सारे मोठे मोठे छोटे घोडे दिसत आहेत. बजेट फ्रेंडली दावण दिसत आहे. कुठून आले भैया घोडे? केज. किती आणले?
बावीस घोड्यांना.
बावीस. माझे किती आहेत?
आता माझ्या राहिले चार.
आणि बाकी सगळे नर अठरा. ही काय आहे?
मादी.
मादी.
मादी आहे.
पंचकल्याण. बार बालभौरीची किलर आहे का?
क्लिअर.
देवमन बी दिसायला छोटा.
हा, नऊ महिन्याची गाभण आहे.
बर बर. गाभण आहे.
नऊ महिन्याची.
बर बर. कसला नर लावलाय?
नुकरा.
किती सांगायला ह्याची किंमत?
हा,
किती सांगायला किंमत?
तिची किंमत तिची एक अकरा.
हा, एक लाख अकरा हजार.
हो, मागणी झाली ना नव्वद हजार पर्यंत.
मागणी झाली का? कितीला मागितले? कुमेद पंचकल्याण आहे.
हा, देवमन.
बालभौरीची क्लिअर आहे.
हा, देवमान कंटा चारी पायाला पद्म आहे.
कितीला मागायलेत?
नव्वद हजारला.
मग का सौदा सौदा राहून चालाय? किती तुमची काय आशा आहे?
थोडं जरा हा,
पंच्याण्णव. बर बर. ही कोणता कलर म्हणायचा?
हे पंचकल्याण.
पंचकल्याण अबलक मध्ये.
हा हा, ब्लग मध्ये
बर बर. ही गाभण आहे का?
आहे पाच महिन्याची.
पाच महिन्याची.
बर बर. हिची काय सांगायला?
हिचे पन्नास सांगायला लागले.
बर, हाईट नाही तेवढी हिची.
हो, अठ्ठावन्न आहे.
अठ्ठावन्न आहे.
अठ्ठावन्न आहे का? कोणती ब्रीड आहे?
ही सिंधी ताटवाड.
बर बर. बालभौरी क्लिअर.
क्लिअर, देवमान कंटा.
या कुमेदचे किती सांगायला?
ती बच्चा आहे.
हा, किती ह्याचे?
तिचे
दात बघू ह्याचे.
पंचेचाळीस. आदत आहे.
आदत आहे.
हा, देवमन आहे.
छकडी काढली.
हा हा,
देवमान छोटी आहे. काय लागले गळ्याला इथं?
नाही, गाडीमध्ये गाडीमध्ये घासला.
हा हा. किती सांगायला ह्याचे?
त्याचे पंचेचाळीस.
मागितले का नाही ह्याला?
मागायला लागले चाळीस पर्यंत.
असं का?
हा,
कुमेद कलरला तेवढी मागणी नसते आहे का नाही?
नाही नाही, कुमेत कुमेत करे कलरचे चाललंय चलतेत ना शिकवल्यावर.
सवारीसाठी असतात म्हणून. चाल चलते पक्के असतात. त्याला काय मार्केशन नाही म्हणून किंमत कमी सांगायला.
हा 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 हा, वाढले असते.
स्टार असत तर अजून किंमत वाढली असती. बर. हिचे काय सांगायला?
ती मादी आहे.
पंचकल्याण.
हा, पंचकल्याण.
मारवाडी आहे का काटेवाडी आहे?
ती मारवाड.
बर. ही किती दात आहे?
ती चार दात.
तुडली दाताला.
हा,
किती सांगायला हिचे?
तिचे साठ.
हिला कितीला मागितले?
तिला पन्नास पर्यंत मागा लागले.
बर. नाच काम ते आहे का नाही?
नाच काम करते, चाल चलते.
बर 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 बर.
काय पडते?
ह्या अबलकचे किती सांगायला?
तिचे ऐंशी हजार.
बालभौरी क्लिअर.
क्लिअर.
हे काय मारवाडीमध्ये काटेवाडीमध्ये?
हा, मार मारवाडी आहे.
मारवाडी.
हा, फुल नाच काम करताय.
नाच काम ते चालू आहे का? चावत ते नाही की?
नाही नाही नाही, लग्नावर तिचा पक्का.
बर. सवारीला चांगला आहे का?
हा, चाल चलतय.
खराब कस काय एवढा?
ते जरा गाडीमध्ये लांबून आले ना, हा, त्याच्यामुळे जरा.
हा हा. बर.
हा
ही ही बी कुमेद स्टार वाली.
हा, हे कुंभी. हा, स्टार.
मादी आहे, नर आहे का?
नर आहे नर.
शान दिसायले.
हा,
ह्याची किती सांगायला?
त्याचे पन्नास.
पन्नास.
हा
जुळला दाताला.
हा
इथले दात आले की कडाचे?
हो, आले आले.
आले आले तुळा काढ.
बर बर.
देवमन कंटा.
तुमचं वय किती आहे?
त्याचे साडेपाच वर्षे.
देवमन बी चांगली दिसायला ह्याला.
हा, देवमन बी आहे, कंटा
देवमन बी.
हम्म हम्म.
बी आहे, लग्नाचा लय चांगला आहे वरातीचा.
बर बर. ह्याचे किती? पन्नास म्हणला.
हा पन्नास.
मागितले का नाही कोणी?
हो, मागायला लागले चाळीस पर्यंत.
ती पण नर आहे भ्या.
हा, हे शिंदी नर आहे.
शिंदी आहे का? कान तर जवळ आहेत तिचे.
हा दोन्ही ते मिक्स आहे, काटेवाड मध्ये शिंदी आहे.
काटावाडी शिंदे.
हा
बर बर. ते चालेल सवारीसाठी चांगला.
हा लय अबलग आहे, अबलग.
पंचकल्याण अबलक. हा हा.
हा हा देवमान आहे, कंटा आहे.
देवमन आहे इथे बी. बिचकायले हा. हा, बिचकायले.
हा जरा भ्यायला लागला.
हा, लावणीला सोडलेला आहे वाटतं हे.
हा ते जरा आयडिया करा.
हम्म. तिथे किती सांगितलं? त्याला कोणता कलर म्हणायचा?
ती सब्जा आहे.
सबजा.
सब्जा कलर पंचकल्याण.
हा हा दोन दात आहे.
ते मारवाडीच आहे का?
हा मारवाडी आहे.
दोन दात आहे.
हा हा जरा निघा नाही झाली.
निगा झालेली नाही. हा, त्याचे किती सांगायला?
त्याचे चाळीस. देवमन आहे.
मागतात का?
हा मागणी झाली तीस पर्यंत मागायला लागले तर.
हा हा.
हा सवारी अजून नाही गेली.
सवारीचं चालू आहे असं का? तुम्ही टाकलेलं नाही सवारी.
हा बच्चा आहे. हा नाही.
बरं, ह्याचे काय सांगायला?
ही जयमंगल आहे.
जय मंगल आहे. दोन्ही डोळे घारे आहेत.
हा
देवमन आहे का?
हाय हाय छोटा.
बर.
हम्म कंटा भी है जयमंगल पुन्हा समजे क्लिअर.
कंटा तर सगळे आपल्यापासले घोडे बालभौरीचे क्लिअर आहेत का? बर बर.
हम्म
याची काय विशेषता आहे आता?
आता ही जयमंगल आहे.
हा
पुन्हा दोन्ही चाली चलतय, पुन्हा नाचकाम करतय, पुन्हा नवरदेवला घेऊन बी चलतय.
हा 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 हा.
हा
टांगाला चलेल का? ला दोन भोवरे आहेत तिथं.
का- नाही एकच आहे.
ठीक आहे, दोन भोवरे.
हा, एक
हा, ह्याचे किती सांगितलं?
ह्याचे पासष्ट.
कितीला मागते?
याला पन्नास पंचावन्न पर्यंत मागायला लागले.
ही कुमेत किती दात आहे?
ती चार दात.
तिचे किती सांगायला?
ते शिंद आहे.
सिंधी. हा, कान टिकत नाही, सिंधी दिसायला कुमेत मध्ये.
हा हा, शिंदे. त्याचे साठ सांगायला लागले.
बर, साठ सांगायला. मागणी झाली का?
चार दात आहे. मागायला लागले, बदला बदली चालायला लागले.
बर बर. ही मारवाडी ह्याचे किती सांग?
हम्म, हो का देव मन नाही याला.
देवमन आहे का? हा,
हा का
देवमन आहे, कंटा आहे.
हा
हे मारवाडीचे किती सांगायला?
त्याचे सत्तर.
सत्तर. ह्याला कोणता कलर म्हणायचं?
हा सम ही पंचकल्याण आहे, काळा पंचकल्याण.
काळा. उन्हात बांधल्याने पांढरं पडते कलर.
हा ती जरा घाम यायला लागला ना.
हा, देवमन आहे.
हा देवमन कंटा समजा आहे, नाचकाम करतय.
हा, नाचकाम सवारी चांगला आहे.
हा हा समजत चांगलं आहे.
चावत तर नाही की? दात किती आहे?
नाही गरीब आहे. हे न लावले चार दात लावले सोळा काढायला.
बर बर. लावले सगळे दात.
हा
बर, आता नंबर द्या तुमचा मग.
हा घ्या ना, घ्या सत्त्याण्णव पासष्ट अकरा एकोणीस सत्त्याण्णव.
हम्म हम्म. हा हा. एकदम क्वालिटीची पिल्ले मिळणार कधी पण.
हो हो क्वालिटी क कधी पण.
बारा महिने घोड्याचा व्यापार असते आपला.
हो आमचं गाव आहे केज साळेगाव.
हा, साळेगाव.
हा हा बैलाचा बी मोठा बाजार भरतोय, खिलारी बैलाचा.
बैलाचा बाजार भरते तिथं मोठा. मग तिथे बैलाचा बाजार, त्या बाजारात घोडे असतात का नसते?
तिथं नसते पण आमच्या तबेलीवर असते तर.
तुमचा फार्म आहे का?
हा वीस पंचवीस घोडे हमेशा असतात आमच्या पशी.
नुकरा आणलो नाही एक बी?
नोकरी इकले दोन होते.
कितीला विकलो?
एक दीड लाखाला ऐकलं, एक लाख एक अकरा हजारला एक ऐकलं.
खरं का?
हा हा, मारवाडी होते दोन्ही.
बरं, मारवाडी होते. आपल्या पैसे कवरिंगला काही नोकरी आहेत का घरी?
आहेत.
कवरिंगसाठी किती घेता फीस?
ते अकरा हजार.
तुमच्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ते येऊ शकते तिकडं.
हा हो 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 हो, या ना.
अकरा हजार रुपयामध्ये कवरिंग करून चांगले ठेवता घोडे घरचे कवरिंगचे.
हा हो हा. हो, चांगले चांगले चांगले.
आता हे व्यापारचे आहेत म्हणून वेगवेगळे घोडे आहेत, काही हलके आहेत, काही चांगले आहेत.
हम्म, हा हो, घरी चांगले घोडे आहेत, मराठीचे बी आहेत.
हा हा बरं.
हम्म. हा
मित्रांनो, त्यांच्या पैसे आहेत हे एवढे गॅरंटीचे आणि स्वस्ताचे घोडे आहेत.
हा, आणि गॅरंटी.
एवढे स्वस्त मी माळेगावात कुठेच बघितले नाही. घ्यायचे असतील तर यांचे संपर्क साधून तुम्ही घोडे घेऊ शकता. थोडे उघडे आहेत, यांना खाऊ पिऊ घालून तुम्ही तगडे करून विकू पण शकता किंवा घरी पण ठेवू शकता.